शहापूर शहरातील पटेल किराणामधील काही कामगारांनी आज सकाळी आसनगाव येथील मराठी रिक्षाचालक यांना काही किरकोळ कारणावरून जबर मारहाण केली. एका मराठी माणसावर झालेल्या मारहाणी संदर्भात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने शहापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक ढगे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात आज झालेल्या घटनेबद्दल निषेध व्यक्त केला व सदर आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी, तसेच शहापूरमधील सर्व दुकानामधील परप्रांतीय कामगारांची माहिती पोलीस स्टेशनला लवकरात लवकर जमा करावी, अशा संदर्भात निवेदनात म्हटले आहे. यावेळी ठाणे जिल्हा सचिव राकेश वारगडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष विक्रांत मांजे, कौस्तुभ लिमये, हरिचंद्र खंडवी, शशी पुरबे, शहराध्यक्ष विनोद पाठारी, उपशहराध्यक्ष किशोर गरुडकर, उपशहराध्यक्ष सोमनाथ शिंदे इत्यादी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
3.
आज शहापूर शहरात एका परप्रांतीय कामगारांनी इथल्या स्थानिक मराठी माणसावर हात उचलला आणि त्याला गंभीर अशी दुखापत झाली. या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण शहापूर तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि या घटनेच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर शहराध्यक्ष विनोद पठारी यांच्या पत्राद्वारे या परप्रांतीय कामगारांची नोंदणी करण्याचं आवाहन पक्षातर्फे करण्यात आहे आणि जे काही कामगारांनी या स्थानिक माणसाला, मराठी माणसाला मारलंय, त्याच्यावर तर कठोर अशी कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आली. भविष्यात मराठी माणसाच्या विरोधात कोणीही, कुठल्याही कामगारांनी, कुठल्याही परप्रांतीयांनी जर काही दगाफटका करण्याचा किंवा मुजोरी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने उत्तर देईल, असं महाराष्ट्र नवनिर्माण सेने शहापूर तालुक्याच्या वतीने मी आवाहन करतो.